वसमत शहरात बहिर्जी कॉलेज शेजारी न्यू स्वादिष्ट चायनीज फूड अँड कॅफेचा भव्य शुभारंभ मोठ्या थाटात पार पडला. या कॅफेच्या उद्घाटन प्रसंगी आमदार राजूभैया नवघरे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. न्यू स्वादिष्ट चायनीज फूड अँड कॅफे इथं सर्वच प्रकारचे पदार्थ अतिशय स्वादिष्ट मिळतील. त्याचप्रमाणे ज्यासाठी आपल्याला बाहेरगावी जावे लागत होते, आता बाहेरगावी जाण्याची आवश्यकता नाही, कारण स्वादिष्ट चायनीज फूड अँड कॅफेच्या माध्यमातून आपल्याला ही सुविधा वसमतमध्येच मिळणार असल्याचं येथील कॅफे मालकांनी बोलताना सांगितलं. अतिशय सुंदर असं न्यू स्वादिष्ट चायनीज फूड अँड कॅफेचा शुभारंभ पार पडला. एक वेळ या ठिकाणी भेट देण्याचं आवाहन कॅफेचे मालक यांनी केलं आहे. कॅफेचे मालक पंकज गायकवाड तसंच आकाश पाईकराव यांनी नागरिकांना आवाहन करत एक वेळ भेट देण्याची विनंती केली आहे. या उद्घाटन प्रसंगी सर्वच मित्रमंडळी, आप्तेष्ट पाहुणे मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आलं.
अ, मी यशवंत इंगोले. मी आज दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी स्वादिष्ट या नावाने कॅफे आणि चायनीज चालू केलेला आहे. आपला पत्ता आहे बहिर्जी कॉलेज रोड, वसमत. आपल्या येथे फॅमिलीसाठी स्पेशल आपण फॅमिलीसाठी कॅफे बनवलेला आहे. आपल्या इथे चायनीज त्या तसेच कॅफेचे cold coffee, pizza, burger, sandwich हे सगळे पदार्थ आपल्याजवळ एकदम स्वादिष्ट पद्धतीने मिळतील आणि हायजेनिक पद्धतीने मिळतील. तसेच फॅमिलीसाठी आपण वाढदिवस, ॲनिव्हर्सरी याच्यासाठी सुद्धा सर्व सेटअप केलेला आहे. यांचे जे ब बर्थडेचे, ॲनिव्हर्सरीचे जे डेकोरेशन आहे ते आमच्याकडूनच असेल. तसेच सगळं सर्व वसमतकरांना सांगतो की आता नांदेड किंवा परभणी या ठिकाणी जायची काहीही आवश्यकता नाही. आम्ही तुमच्यासाठी सर्व सेवा देण्यासाठी उपलब्ध आहे वसमतमध्येच. तरी सर्वांनी एकदा आवश्यक भेट द्यावा, तुमचे स्वागत करण्यात येईल इथे. त्याचप्रमाणे आज आपल्या वसमत म- मतदारसंघाचे लाडके आमदार राजूभैया नवघरे त्यांनी सुद्धा आम्हाला भेट दिलेली आहे. त्यांच्या हस्ते त्या आमच्या कॅफेचं उद्घाटन झालेलं आहे आणि ठीक त्यांनी सुद्धा आमच्या कॅफेला भेट देऊन अं, त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. तरी त्यांचे सुद्धा आम आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
माझं नाव आहे आकाश परशुराम पायकराव. तसेच माझ्या कॅफेमध्ये एक नवीन प्रकारचं स्वादिष्ट सॉरी सर, एक नवीन प्रकारचा आम्ही मॉर्निंगला नाश्ता चालू केलेला आहे. तसेच पनीर पनीर अं, पावभाजी, व्हेज पावभाजी, व्हेज पुलाव आणि नाश्ता, चहा बी चालू केलेला आहे, ते पण कमी भावामध्ये. तसंच हॉटेलला फॅमिली येणे हे आवश्यक आहे, कारण की तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर तुमचं बी आभार मानेल. बस सर, दुसरं काय.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli, N T V news Marathi.